नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सून दाखल झाला असून राज्यात जोरदार पाऊस देखील पडतोय. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यात हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यात काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. काही जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे, तर काही भागात ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर अधिक राहणार आहे, कोणत्या भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागांमध्ये पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यातही आज आणि उद्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा जास्त राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आज राज्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, साताराचा घाटमाथा आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच रायगड, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच उद्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मराठवाड्यातील देखील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. महाराष्ट्रात पुढील पाच दिवस जोरदार पाऊस स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर को कोकणातही पावसाची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होतच असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट हे घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.